LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या वतीने कास्ट सर्टिफिकेट वितरण सोहळा यशस्वीपणे पार पडला. मोहम्मदिया उर्दू हायस्कूल येथे पार पडलेल्या कार्यक्रमात शेकडो लाभार्थ्यांचा सहभाग, भविष्यात आणखी शिबिरे घेण्याचा निर्धार. ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनच्या वतीने सांगली येथील मोहम्मदिया उर्दू हायस्कूलमध्ये आयोजित करण्यात आलेल्या कास्ट सर्टिफिकेट वितरण सोहळ्याचे यशस्वी आयोजन करण्यात आले. या शिबिरात मोठ्या संख्येने लाभार्थ्यांनी सहभाग नोंदवून आपल्या शैक्षणिक आणि शासकीय योजनांसाठी आवश्यक असलेल्या जातीचे दाखले प्राप्त केले. राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शब्बीर अहमद अन्सारी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष शहनवाज सौदागर यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या उपक्रमाचे लाभार्थ्यांनी विशेष कौतुक केले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष शहनवाज सौदागर यांनी सांगितले की, सांगली जिल्ह्यातील मुस्लिम ओबीसी समाजातील नागरिकांना आवश्यक त्या सर्व शासकीय सुविधा मिळाव्यात यासाठी अशा शिबिराचे सातत्याने आयोजन करण्यात येईल. या मोहिमेचा उद्देश सामाजिक समावेशकता वाढवणे आणि नागरिकांच्या हक्कांची पूर्तता करणे हा आहे. कार्यक्रमात सादिक मुश्रीफ, अल्ताफ मुजावर तसेच वसीम बलवंड, मोहम्मद अशरफ सौदागर तसेच अस्लम इनामदार यांच्यासह ऑर्गनायझेशनचे अनेक पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.